पणाच्या बाता करीतो.
क्रेज पाहिजे मार्केटमध्ये, क्रेज.
ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळ वळ केलं तर सोडायचे ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग म्हणजे काय, आज आगळा ब्लॉग होणार नाही आजचा. आजचा ब्लॉग असा भारी होणार आहे. मागचे पोरं कॅमेऱ्यामध्ये यासाठी गडबड करायला, बट बट सगळ्याला घेणार आपण कॅमेऱ्यात. आणि विशेष म्हणजे आजचा कार्यक्रम म्हणजे विशेष आज आपल्या गावची जत्रा भवानीची टोकीची. सो त्यासाठी आता सकाळी आम्ही दर्शनासाठी आलो, कारण सकाळी गडबड होती.
गाडीला रस्ते रे.
आणि इकडे तिकडे काय विशेष नाही, सगळी गँग एका जागी आपली चिलमत दिलाय. समोर काय गेले पहिले घेऊन, पहिल्याचा शूट घेऊ, सगळं घेऊ आणि भेटू तुम्हाला. वातावरण जर बघा चिलमत दिल झालं, आठ दहा दिवसापासून सूर्य निघाला, नंबर एक दोन दिवस झाले. आणि हिरवळ आहे सगळीकडे पाण्यानं आणि उघाड पडली.
हे आम्हाला दाखव की
हां, हे काय काय नाव तुमचं? तर हे बिगर लग्नाची सगळी गँग आहे. कुठे जर पोरगी गिरगी असेल, कुठे जर असेल पोरगी गिरगी तर या गँगला पहा.
तू पण बिना लग्नाचंच आहे.
प्रथम याचं करायचं, मग त्याचं करू, मग याचं करू, मग या सगळ्याच करून टाकू लग्न आपण, चिलमधील करून टाकू.
काय पण म्हणतो रे
हुंडा काय द्यायचा द्या, भांडे घासतात पोरं बिंदास्त
मित्रांनो, काही पण म्हणतोय हा.
बिंदास बिंदास. आणि जेव्हा आहे पियुषच्या इकडे चुलबंद आहे सगळ्याला. त्या पिवळी आहे, हे नाही, हे पिवळी आहे, चुलबंद जेव्हा याच्या इकडे कोणी पण या आणि पोटभर जेवा.
तरी मित्रांनो तरी मित्रांनो आपल्या गावची दरवर्षीची जत्रा
ए अरे ते टिल्ल्याचा भाऊ सुरजा दाखव की नाही सुरजा.
तर कुलदीप काय म्हणते माहिती आहे का बघा कुलदीप,
तरी आपल्या गावची दरवर्षीची जत्रा आजही यावेळेस ही जत्रा आहे. आज काही नवीन बघायला मिळेल, तुम्ही आता बघून घ्या.
नवीन म्हणजे काय, आपण जे गेल्या वर्षी शूट केला व्हिडिओ पण जमला नव्हता पाणी पावसामुळे.
जमला नव्हता आणि आपलं आपलं डिव्हाइस ओकेच नव्हता.
यावर्षी पूर्ण एक्सप्लोर करू.
आता हे बघा, आपण निकेत ओपीचा डिव्हाइस आहे.
आता ओपीचा डिवाइस आहे आता.
सगळी गँग पन्नास पन्नास रुपये घेऊन आले तिथली भवऱ्यासाठी, तिथली भवऱ्यासाठी पैसे घेऊन आले.
आणि या गँगचं विशेष आकर्षण माहिती आहे, गँग कायसाठी आली?
तितली भवरा भारत पाकिस्तान.
गँग हे पाय तितली भोवरा खेळण्यासाठी, हे चिल्लर पार्टी फक्त तितली भोवरा खेळण्यासाठी आली.
तिथली हो
ते काय राहते ते काय राहते घोडा, तितली भोवरा,
हा हा हा
घोडा काय बदक.
हे पाय घोडा काय म्हणतात नावाच सगळं माझ्या पोराला इकडं. पण चिल करू नका, चिल मधील करू. चढ लागलेला आहे आणि चढाच्या वाटेवर अत्यंत वळणात घनदाट जंगलात कुलदीप आपला बच्चा शिवा देत आहे माग.
आणि भांडण करू लागली जुनच भांडण करायचे.
आणि हे पोरग स्पेशल तितली भोवरा खेळण्यासाठी आले दोघे जणी.
येस येस
हा हा यस यस म्हणजे यसची I D म्हणजे अशी फेमस I D आहे, चार पाच मिलियन फॉलोअर होते यसचे. झिरो झिरो सात सात थाला आहे थाला. कारण बघा कसं मित्रांनो, काय थंडीगार हवा लागली, एकदम सुसाटले वाऱ्यासारखं. हे पहा इकडं. आणि इथं हे कुलदीपचा फोटोशूट चालू आहे पहा, कॅमेरामॅन येस आहे, हे आहे फोटोशूट चालू आहे इथं. हे मंदिर आहे आणि माळावून असा व्ह्यू दिसतो म्हणजे वरून. हे पहा इकडे शेत आहे, इकडे इकडे हे आपला झाकी आला, इकडे झाकी आला हे आणि ते बाळूच्या मागे खिचडीत जोरदार नियोजन चालू आहे.
जग आला
बट आता दुकान गिकान पाहू आपण, नाश्ता गिष्टा करू, चिलमत दिल करू सगळेजण. आणि हे पाय, हे काय म्हणते, हे पाय, हे जर वातावरण बघितलं पहा कसं टॉप क्लासचं वातावरण आहे बघा. <clears throat> अशी हिरवळ झाडाने मंदिर बघा हे इथे छोटं खतरा चिलमत दिलंय ना.
एक आपला गाव
आमचं गाव दाखवतो बघा तुम्हाला, हे आमचं गाव आहे.
दिसतंय का पुण्याचं तळ आमच्या गावाच्या वर नाही, कळमकोंड्यात तळावर, बट पुण्या पहिल्यापासून नाव आहे ते. तर हे ब्रिज इथंच पुण्याच्या साईडचा ब्रिज आहे, हे शिवणीचा ब्रिज आहे. चिलमधील कार्यक्रम आहे सगळा खतरनाकमध्ये आणि शिडेन असा खतरनाक जायचा. आता नेमकी जत्रा भरायला सुरुवात झाली. आपण सकाळ सकाळी आलो कारण म्हणलं बुवा दर्शन घेऊन मग फ्रेश हो. पवन
सोन्या, हे पहा सोन्या.
सजवण्याहून जास्त आहे पा पोरं, फक्त पोळ्याला स्टेटस घ्यायला फक्त पाय स्टेटससाठी पोरं भरायला भरपाई करायला येत. बैले सांभाळल्या आपला वरीस भर ट्रॅक्टरनं पेरते हे आणि आता पोळ्याला पहिले करायला. थांब थांब आलं. हे पवन सेठ उमरेवाली बोला काहीतरी.
काय बोला, आपली जोडी आहे.
इकडे आहे का?
विक्री नाही हो, आपण घेतली आहे पोळ्यासाठी. एक वीस दिलेली आहेत आपण.
एकवीस दिले
नाद करते का यावंच लागतं.
सुदाम काय म्हणाले?
दादा आहेत बा ते.
हे एकूण बेंगाळात आपली बेंगाळ पाहुणा कोण आहे?
हे बेंगाळ बापू आहेत आणि ते इंस्टाग्राम स्टार
हे बेंगाळ बापू.
ए थांब, ए इकडे पा दोघं जण इकडे पा, भारी दिसेल तुम्ही.
होणार आहेत लवकर. इकडे बा, इकडे बा.
ए निकेत, ए निक्या.
ए लिंब्या घालशील कुठं? मित्रांनो आत्ताच पहिले फिरवले पोळ्याचे आणि बॅक साईड जर वातावरण पाहिलं तुम्ही असं आहे का ज्याच्या ज्या बैलात हे आपले बांगर साहेब झालं झालं या बैल फिरवल्याचे वातावरण असे वातावरण आहे काहीतरी चिलमध्ये दिलं एकदम.
हे माणूस पडला तिथे वाटत हेच होता ते. दोनदा पडला, एकदा सोडून दोनदा पडला. इकडे पाय, इकडे पाय लिंब्या. हे पाय पंकज मस्केच्या आधी फोटो काढायचा का तो? पंकज मस्केच्या आधी इकडे पाय, इकडे. हे मस्के उभा राहिला. हे गँग अर्धी आपली. हे कोण आहे वरती? आता नाही अर्धी नाही आकाश रोड मध्ये. हे पाय बैलाला कसं तो पाय कानापाशी वाजवले बैलाच्या. बैल कसा पळायला पाय तिकडे पाय पाहते पाहिजे बैलाच्या कानापाशी वाजवले पाहते. गँग आहे पापली ही गँग हे पापा. आणि हे चिलर पार्टी स्पेशल कोण्या गँगसाठी माहिती का? तिथली भोवरा. हे पाय इकडे, हे पाय कोठा बसते तेच पाहिजे, वाटच पाहिजे ते बसते. हे पाय हे हे इकडे पाय, हे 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 गँग पा, हे पाय हे. कर.
राम राम हो, राम राम हो, राम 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 राम.
मित्रांनो सगळं कार्यक्रम झाला ओके, म्हणजे चिलमधील सगळं झालं. पण वेटिंग कासाठी माहिती का? वेटिंग सगळ्या गँगची गँग दाखवतो तुम्हाला किती येते. ही वेटिंग पण किती आहे? ही वेटिंग, ही ही वेटिंग आणि ही वेटिंग फक्त एकाच गोष्टीची आहे, ती म्हणजे तिथली भोवरा दोन नंबरच्या साठी. हे पाय सगळी वेटिंग त्यासाठी आहे, एवढी एवढी उगेत नाही थांबली वेट करत ही. इकडे पाय, इकडे पाय, हे पाय इकडची. आणि हे पोर काय थांबले माहिती का? हे त्याच्यासाठी थांबली तिथली भोवऱ्यासाठी. हे तिथली भोवऱ्यासाठी थांबली.
इकडे बघा हा
उगमचा हेल्थ कॅम्प आहे हे पोरात आहे. आणि जत्रा अशी भरली टकाटक लगेच चिलमधील भरलेली आहे नेमकीच. एक वाजला आता, खतरनाक मध्ये आहे हे हेल्थ कॅम्प मध्ये पोर चालेत.
चाल मग दाखव बरं एकदा. जाऊ दे, नाही तर नाही त्या दिवशी म्हणलं
आणि हे पायानं काय घेतलंय, हे यानं काय घेतलंय, यानं काय घेतलंय. सो इकडे आपली गँग, हे इकडे हे बघा चक चिलमध्ये दिलाय तर भगवान फुल भरून आहे. हे बघा पवन
यावा लागते मा जत्राला उमऱ्याच्या माळावर खिचडी खाले.
नात करते काय? दुसरी आहे पवनची. किती आहे पवन? पहिली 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 सॉरी पहिली आहे.
दुसरीची काही अपेक्षा नाही आता, एक तर काम ओके झालं.
अबे दुसरी आहे, मी पाहिली.
नाही नाही, एकच आहे.
हम्म.
नाही, आता धाब्याकडे जायचं, धाबा
<laughs> खिचडी, जिलेबी आहे वर्षी जिलेबी.
ऋषिकेश.
हा. आणि फक्त तिथली भोऱ्यासाठी एवढी कल्पना गँकी दे, तिथली भोऱ्यासाठी आहे फक्त.
त्याचा डायलॉग.
ए गजू गजू चल रे. ते पाय डायलॉग मध्ये इकडे जाऊ, डायलॉग डायलॉग डायलॉग
तिथली भोवरा घातलं घर, घेतला बंगला, ओले लवकर गेला वावर आला पावर.
डायलॉग बस बस
तिथली भोवरा ओले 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 या लवकर.
बस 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 बस. हा, आता आता
तिथली भोवरा घातलं घर, घेतला बंगला, ओले या लवकर.
म्हण पुढचं.
गेला वावर आला पावर ओले.
बैल पोळ्याच्या नंतर आमच्या गावची जत्रा राहते दुसऱ्या दिवशी. बैलपोळा झाल्यानंतर त्या दिवशीचा शूट केलेला व्हिडिओ आहे. Sorry first of all, sorry of the late. आणि इथले दिवस राहीन टाकला, सॉरी त्यासाठी. पण ब्लॉग जर आवडला हा तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ब्लॉग कसा वाटला जत्राचा गावच्या, जास्त काय शूट करू शकलो नाही बघा, कारण दुसरे कामं होते आणि फोनमध्ये मेन म्हणजे चार्जिंग नव्हती दुपारच्या नंतर, त्यामुळं शूट करू करू शूट करू करू ते चार्जिंग डाऊन झाला मोबाईल. नंतर घरी आलो, झोपलो सन लगे. सो व्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर डेली व्लॉग टाकणार, डेली एक डे झाला की डे बाय डे व्लॉग येणार आपले. व्लॉग पेंडिंग आहे दोन चार, सगळे टाकतो. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करायला तर विसरूच नका तुम्ही, भरपूर शेअर करत राहा.